केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून Special Assistance to States for Capital Investment योजनेअंतर्गत 99 कोटी 14 लाख रुपये खर्चातून रामकुंडसह परिसरात रामकाल पथ साकारण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. नाशिक येथील रामकुंड परिसरात झालेल्या या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, दिलीप बनकर, देवयानी फरांदे, सीमा हिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, कुंभमेळा अतिरिक्त आयुक्त कल्पना नायर, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता दुबे उपस्थित होते. रामकाल पथ प्रकल्पाच्या भूमिपूजनानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काळाराम मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी मंदिर विश्वस्तांतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.